नेहमी नाश्त्याला तेच तेच कांदे पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर पोह्यांचा हा नाश्ता आज तुम्ही बनवून पहा. पोहे, भरपूर भाज्या आणि भरपूर कडधान्य ह्यामध्ये आहे, त्यामुळे हा नाश्ता अतिशय पौष्टिक तयार झालेला आहे. बनवायला अतिशय सोपा आहे, शिवाय पोटभरीचा नाश्ता आहे आणि नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मग टिफिनसाठी सुद्धा तुम्ही मुलांच्या बनवू शकता. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. आता इथे मी घेणार आहे पाव कप मूग, त्याच कपाने मी पाव कप चणे घेतलेले आहेत आणि त्याच कपाने पाव कप मसूर डाळ घेतलेली आहे. हे कडधान्य जे आहेत ह्या कडधान्य किंवा डाळींमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, त्यामुळे हा नाश्ता अतिशय पौष्टिक होणार आहे. तर आता हे सर्व आपण मिक्स करून एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याला स्वच्छ दोन तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर इथे चोळून चोळून आपण ह्याला धुवून घेऊया, म्हणजे ह्यातली पावडर जी असेल ती निघून जाईल आणि मग डाळ आणि कडधान्य जे आहे ते चांगले स्वच्छ होतील. तर हे पाणी मी काढून टाकते आहे. दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ ह्याला धुवून घेतलेलं आहे. आता कडधान्य आणि डाळी बुडतील इतकं ह्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे आपल्याला सहा ते सात तास भिजत घालायचं आहे. तर इथे मी रात्री हे भिजत घातलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा हे मस्त असं फुलून आलेलं आहे. मूग, चणे आणि मसुरीची डाळ चांगली फुलून आलेली आहे. ह्यातलं पाणी काढून टाकलं, स्वच्छ धुवून घेतले. आता ह्याला आपण बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपल्याला इथे पोह्यांचा नाश्ता तयार करायचा आहे, त्यामुळे इथे मी आता घेतलेले आहेत अर्धा कप पोहे. तर हे पोहे आपण कांदा पोहे बनवायला घेतो ते जाड पोहे आहेत. पोहे आपल्याला स्वच्छ इथे धुवून घ्यायचे आहेत. तर चोळून चोळून हे पोहे जे आहेत ते मी चांगले स्वच्छ धुवून घेते. पाणी काढून टाकते आता ह्यातलं आणि पाच मिनटं पोहे असेच राहू देऊया, म्हणजे ते चांगले फुलून येतील. आता कडधान्य जे आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याला बारीक करणार आहोत. तर हे दोन बॅचेसमध्ये आपण तयार करणार आहोत. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता. तीन ते चार पाकळ्या मी इथे लसूण घेतलेला आहे, तीन चार हिरवी मिरची घेतलेली आहे, एक इंच आलं आणि सात आठ कढीपत्त्याची पानं. ह्यामुळे हा नाश्ता जो आहे तो छान असा टेस्टी तयार होईल. इथे मी थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे, कारण मी चटणी इथे तयार केलेली आहे त्यामुळे माझ्याकडे ओलं खोबरं आहे. नसेल नाही घातलं तरी पण काहीच हरकत नाही. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. मात्र हे बॅटर जे आहे ते खूप पाणीदार करायचं नाही आहे. बघा असं घट्ट बॅटर आपल्याला इथे तयार करायचं आहे. तर आवश्यकतेनुसारच ह्यामध्ये थोडंच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. आता हे सर्व बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. ज्यांना प्रोटीनयुक्त नाश्ता हवा आहे त्यांच्यासाठी हा मस्त नाश्ता आहे. चला तर मग आता राहिलेली जी बॅच आहे ती सुद्धा आपण पूर्ण करून घेऊया. तर आता पोहे जे आहेत ते सुद्धा चांगले फुलून आले आहेत, ते पोहे पण ह्यामध्ये घालायचे आहेत आणि थोडंसं पाणी घालून आपण हे सुद्धा बारीक वाटून घेऊया.
तर आता हे बघा, मी इथे वाटून घेतलेलं आहे. मात्र हे बॅटर जे आहे ते बघा असं जाडच आपल्याला हवं आहे. ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकता. सर्व बॅटर मी व्यवस्थित काढून घेते आहे. काढून घेतल्यानंतर आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटं ह्याला फेटून घ्यायचं आहे, कारण इथे आपण दही, इनो, सोडा काहीही वापरणार नाही आहोत. अगदी हा झटपट नाश्ता तयार होईल. आता इथे एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक छोटं टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, अर्ध गाजर किसून घेतलेला आहे, भरपूर कोथिंबीर घातलेली आहे. याऐवजी तुमच्या आवडत्या कुठल्याही भाज्या तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता. सिमला मिरची आहे, कोबी आहे, पालक आहे, कुठल्याही भाज्या तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा ह्यामध्ये कडधान्य आहेत, डाळी आहेत, भरपूर भाज्या आहेत, तर हा नाश्ता अतिशय पौष्टिक तयार होतो. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालूया. यानंतर धणा पावडर घेतली आहे मी एक चमचा, जिरा पावडर घेतलेली आहे एक चमचा आणि थोडीशी हळद घालूया. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे वापरू शकता. थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे, लिंबू नसेल तर चाट मसाला वापरू शकता, आमचूर पावडर वापरू शकता. तर हे सर्व आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे बॅटर जे आहे ते आता आपलं तयार होणार आहे. तर बघा मस्त असा नाश्ता तयार होणार आहे, अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. आणि हे बॅटर जे आहे ते आपलं इथे तयार झालेलं आहे. तर आता आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. इथे मी तवा त-, गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे, एक साधारण मोठा चमचा. तेल चांगलं पसरवून घ्यायचं. आता नाश्त्यासाठी जर बनवणार असाल तर या पद्धतीने बनवायचं आणि टिफिनसाठी बनवणार असाल तर मग वेगळ्या पद्धतीने बनवा. तर थोडेसे मी पांढरे तीळ ह्यामध्ये घातलेले आहेत आणि आता ह्यामध्ये आपण बॅटर घालायचं आहे. तर तुम्ही ह्याला फोडणी देणार असाल तर फोडणीसुद्धा देऊ शकता, नाहीतर अशा साध्या पद्धतीने पण तयार करून घेऊ शकता. दोन चमचे बॅटर ह्यामध्ये मी घातलेला आहे आणि हे पसरवून घ्यायचं आहे, व्यवस्थित गोल करायचं आहे ह्याला. अशा पद्धतीने हे गोल करून घ्यायचं आणि खूप जाड ठेवायचं नाही आहे, थोडंसं पातळच ह्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित शिजलं जाईल. तर हा पॅनकेक आपण तयार करतोय. ह्यावर वरून पण थोडेसे मी तीळ घातलेले आहेत आणि आता ह्याला दोन मिनिटांकरता आपण झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊ. दोन मिनिटांनंतर झाकण आपल्याला काढायचं आहे. वरून थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे किंवा तूपही वापरू शकता तुम्ही इथे. आणि दोन्ही साईडने अगदी खरपूस आपल्याला हे शेकून घ्यायचं आहे. तर ह्याला उलट करूया. बघा मस्त असं उलट करून दुसरी साईड पण आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायची आहे.
गॅसची आच जी आहे ती मध्यमच ठेवायची आणि मध्यम आचेवर दोन्ही साईडने ह्याला चांगलं असं क्रिस्पी तयार करून घ्यायचं आहे. मस्त हा नाश्ता तयार होतो. तर बघा मस्त असा हा नाश्ता आपला तयार झालेला आहे. प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता दिसायलाही अतिशय सुंदर, पौष्टिक आहे आणि चवही त्याची खूप छान आहे. तर हा नाश्ता तुम्ही नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता. तर हे झालं नाश्त्याचा प्रकार. तर टिफिनसाठी काय कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगते, पण त्या अगोदर तुम्हाला हा नाश्ता दाखवते. बघा मस्त असा नाश्ता तयार झालेला आहे. भरपूर ह्यामध्ये भाज्या आहेत. मुलं भाज्या खात नाहीत, कडधान्य खात नाहीत, त्यांच्यासाठी हा नाश्ता तुम्ही तयार करून घेऊ शकता आणि नारळाच्या चटणीसोबत तुम्ही ह्याला सर्व करू शकता. टिफिनसाठी बनवणार असाल तर टिफिनमध्ये आता मोठे पॅनकेक राहणार नाही, त्यामुळे असे छोटे छोटे पॅनकेक तुम्ही तयार करा, ज्याला आपण कॉईन म्हणतो. कॉईन पॅनकेक इथे आपण तयार करणार आहोत. अशा पद्धतीने ह्याला पसरवून घ्यायचं आहे. तव्याला तेल लावून घ्यायचं, तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि नंतरच हे आपल्याला घालायचे आहे. तर हे पसरवून घेतलेलं आहे. यावरही तुम्ही झाकण ठेवू शकता, वरून तीळ पण घाला आणि मस्त असं ह्याला दोन्ही साईडने चांगलं क्रिस्पी तयार करून घ्या. आता बघा ह्याला आपण उलट करूया. अशा पद्धतीचे छोटे छोटे पॅनकेक पण तुम्ही इथे तयार करून घेऊ शकता, जे तुम्ही डब्यामध्ये व्यवस्थित राहतील, तोडावे लागणार नाही आणि मुलांना पकडायला सुद्धा चांगलं होईल, त्यांना तोडण्याची गरज नाही. आता मस्त असे दोन्ही साईडने क्रिस्पी तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही चटणी नाही केली तर सॉससोबत देखील मुलं खाऊ शकतात. मस्त असे हे कॉईन तयार झालेले आहेत. चला तर मग बघा मस्त असा नाश्ता तयार झालेला आहे. आवडलं तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.